अं, खरं आणि ज्यांना बाळ नाही ना, खरंच काही काही स्त्रियांना ना असं कुठं गेलं ना तर हमखास विचारणार, म्हणजे मा त्यांना माहीत आहे की आता यांना बाळ नाही तरी मुद्दामच विचारणार, अजून नाही का गं काही होऊ द्यायचं ना, आता दिसतंय ना अजून नाही झाल्यावर तर दिसलच ना. तर त्याच्यामुळे हटकून असं विचारू नका कुणाला. हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोमवार आणि ना या महिन्यात माझा बर्थडे आहे बावीस जुलैला. तर ह्यावेळेस म्हटलं काहीतरी स्पेशल करूया बर्थडेसाठी. तर मी विचार करत होते काय स्पेशल करू जेणेकरून आपल्या सबस्क्रायबरला पण फायदा होईल आणि मला पण भारी वाटेल या बर्थडेला माझं. आणि हा बर्थडे माझ्यासाठी एवढा स्पेशल काय ते पण तुम्हाला सांगते मी, आणि मी काय ठ करायचं ठरवलं ना तर ते पण तुम्हाला सांगते, जेणेकरून तुमचा पण फायदा होईल, मला पण भारी वाटेल. तर म्हटलं चला आपले सबस्क्रायबर एवढ्या दिवसाचे आपले व्हिडिओ बघतात तर कोणाला तरी खुशी होईल असं काहीतरी आपण करू ह्यावेळेस. तर म्हटलं लकी ड्रॉ करायचं ठरवू आपण. तर मी म्हणलं लकी ड्रॉ ठेवू आणि त्यामध्ये ना मी तीन गिफ्ट ठेवणार आहे. फर्स्ट विनर, सेकंड विनर, म्हणजे पहिला विजेता, दुसरा विजेता, तिसरा विजेता, म्हणजे तीन गिफ्ट्स ठेवणार आहे. तर पहिले ना म्हणजे आता जास्त करून माझे लेडीजच सबस्क्रायबर, तर आपल्या तर लेडीजलाच उपयोगी होईल अशा मी वस्तू ठेवलेल्या आहे. तर पहिले मी ठेवलेली आहे गॅसची शेगडी, जी मी वापरते ना तीन बर्नरची गॅसची शेगडी, आणि खूप भारी निघाली. मला तर कमेंट्स येत असतात की अश्विनताई ही शेगडी कुठे घेतली, कितीला घेतली. तर म्हटलं ही शेगडी आपण ना लकी ड्रॉमध्ये ठेवू, फर्स्ट प्राईज हे ठेवू, त्यानंतर सेकंड प्राईज म्हटलं मिक्सर ठेवूया आणि थर्ड म्हटलं कुकर ठेवू. तर मी ह्या तीन गिफ्ट्स ठेवलेल्या आहे ज्या मी माझ्या बर्थडेला जो लकी ड्रॉ मी माझ्या बर्थडेला अनाऊन्स करणार आहे आणि तीन लकी विजेत्यांना ह्या तीन गोष्टी भेटणार आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल कसा आहे लकी ड्रॉ, कसं पार्टिसिपेट व्हायचा. तर मी फक्त ना पार्टिसिपेट होण्यासाठी तुम्हाला फक्त पंचवीस रुपये पार्टिसिपेट होण्यासाठी भरायचे आहे, म्हणजे पंचवीस रुपयाचा फोनपे करायचा आहे आणि मग तुम्ही पार्टिसिपेट व्हाल आणि तुमचं नाव नंबर त्यावरती येऊन जाईल, म्हणजे मला आपल्याला लकी ड्रॉ करायला पण सोपं जाईल. तर त्यासाठी तुम्हाला फक्त पंचवीस रुपये भरायचे आहे आणि पंचवीस रुपये तर आपले काय असे इकडे तिकडे जातात. तर पंचवीस रुपये भरल्याने जर तुमचा नंबर आला तर तुम्हाला शेगडी भेटू शकते किंवा कुकर भेटू शकतो स्टीलचा किंवा मिक्सर भेटू शकतो. तर हे तीन गिफ्ट्स तुम्हाला भेटू शकता. आणि माझा बर्थडे बावीस तारखेला आहे, तर मग मी एकवीस तारखेला जाऊन ह्या तीन गोष्टी दुकानामध्ये विकत घेणार, ते सगळं तुमच्याशी शेअर करेल. तर असं आहे, तुम्ही पार्टिसिपेट होऊ शकता. जर तुम्हाला पार्टिसिपेट व्हायचं असेल लकी ड्रॉमध्ये तर कोणतेही तीन लकी विजेत्यांना ह्या गोष्टी भेटेल, म्हणजे जेणेकरून मला पण भारी वाटेल की मी कुणाला तरी गॅसची शेगडी दिली, म्हणजे कुणाच्या तरी घरामध्ये मा मी दिलेला गॅस राहील किंवा मिक्सर राहील किंवा कुकर राहील, जेणेकरून तुम्हाला माझी आठवण येईल. तर हे मी ठरवलं ह्यावेळेस, म्हणजे माझा बर्थडे मी असं बर्थडेसाठी ठेवलेलं आहे आणि माझा हा बर्थडे मी स्पेशल कार्ड सांगितलं आहे, तर ते पण तुम्हाला सांगते. तर मागच्या वर्षी तर वीरा लहान होती, त्याच्यामुळे मग इतकं काही मी मोठा असा बर्थडे काही स्पेशल साजरा नाही केला. आणि त्याच्या मागच्या वर्षीचा बर्थडे खूप जणींनी माझा बर्थडेचा व्हिडिओ बघितला असेल, तर त्यावेळेस मी ब माझा बर्थडे मोठा सेलिब्रेट केलेला होता, पण त्यावेळेस वीरा नव्हती, मा वीरा नव्हती म्हणजे बाळ नव्हतं मला.
तर त्यावेळेस आहे ना मम्मीने मला ना एक फोटो फ्रेम घेऊन आली होती बाळाची. आणि मला बाळ नव्हतं म्हणून म्हणजे मम्मीला खूप वाईट वाटलं की मम्मी म्हटली की आता अश्विनीला ना पुढच्या वर्षी असंच बाळ होईल म्हणून. तर मला खूप वाईट वाटलं होतं त्या गोष्टीचं. म्हणजे मला असं वाटलं की आपल्याला बाळ नाही म्हणून आप आपल्याला आपल्याला बाळ नाही म्हणून आपल्याला तर काही इतकं वाटत नाही, पण आपल्या आईवडिलांना किंवा सासू सासऱ्यांना किंवा बाकीची फॅमिली असतात आपला. माझ्या बहिणी माझी बहिणी ना जिथं पाहिजे तिथं नवस बोललेलं आहे सगळ्या. आता आम्ही सपनाकडे गेलो ना, सपना जिथल्या ना तिथल्या देवाला म्हणायची की अश्विनीला माझ्या बहिणीला बाळ होऊ दे. सपना, प्रियांका, सुरेखाताई सगळ्यांनी माझ्यासाठी नवस केले होते. आणि मम्मीला, कारण की आपल्या आपल्याला जितकं वाईट वाटत नाही ना तितकं आपल्या फॅमिलीला वाईट वाटत असतं. कारण की त्यांना पण विचारत असतात की तुझ्या बहिणीला नाही का अजून काही, मम्मीला विचारायचे तुमच्या मुलीला नाही का अजून काही. तर मग मला असं वाटलं की आपल्याला बाळ नाही म्हणून आपण तरी फ्री राहतो, आपल्याला काही वाट मला खरंच काय आधी काही नव्हतं वाटत, पण त्या वर्षी ना मला खूप वाईट वाटलं होतं. मम्मी असं बोलली ना मग पुढच्या वर्षी अश्विनीला बाळ होऊ दे, मग त्यावेळेस ना मी रडले होते अक्षरशः ती फ्रेम घेऊन. तर मग ह्या वर्षी ना माझ्याकडं वीरा पण आहे आणि सगळी फॅमिली पण सोबत आहे, सासरची माहेरची, तर त्याच्यामुळे सगळं आहे या वर्षी असं म्हणजे मला वाटलं. तर म्हटलं हा बड्डे असं स्पेशल काहीतरी करू जेणेकरून आपले सबस्क्रायबर पण खुश होतील, लकी ड्रॉ जिंकलेले, आणि मला पण भारी वाटेल की माझा बड्डे असं काहीतरी स्पेशल झाला. मग त्या वर्षी मला मी इतका मोठा बड्डे केला आणि खरंच ते कुठेतरी असं वाटलं की आपल्याकडे ह्या गोष्टीची कमी आहे म्हणून, तर वाईटच वाटलं होतं त्यावेळेस. आणि आता वीरा आहे, मम्मी ते आहे, सासू सासरे आहे, सगळी फॅमिली सोबत आहे, तर त्याच्यामुळं मग आता भारी वाटते ह्या बड्डेला जरा काहीतरी चांगलं करू म्हटलं आपण पण. तर म्हणून मी हा लकी ड्रॉ ठेवलेला आहे. जर तुम्हाला पार्टिसिपेट व्हायचं असेल ना तर तुम्ही नक्की पार्टिसिपेट व्हा. पण पंचवीस रुपये असे आपण आपले खर्च होतात. मी तुम्हाला फोनपे नंबर देईल, त्यावरती तुम्ही फोनपे करा आणि तर आपले सगळे पार्टिसिपेटचे नावं त्यामध्ये राहतील. ज्यावेळेस तुम्ही मला फोनपे केलेला ना, ज्या नावाने तुम्ही मला फोनपे केलेला असेल ना तर त्या नावाने तुमचं नाव येईल आणि तुम्ही पार्टिसिपेट व्हाल. आणि मी माझ्या बर्थडेच्या दिवशी बावीस जुलै दोन हजार पंचवीसला आपण लकी ड्रॉचा व्हिडिओ तुमच्यासोबत लाईव्ह शेअर करू. म्हणजे माझा बर्थडे पण से माझा बर्थडे पण सेलिब्रेट करू आणि लकी ड्रॉचा पण लाईव्ह शेअर करू. तर नक्की पार्टिसिपेट व्हा आणि मला पण भारी वाटेल की कुणाला तरी मी ह्या तीन वस्तू दिल्या म्हणून, जे माझ्या पण लक्षात राहील. आणि तुमच्या आणि जे जिंकेल, समजा तुम्ही जिंकले तर तुम्हाला पण माझा बर्थडे लक्षात राहील की अश्विनीच्या बर्थडेच्या वेळेस आपल्याला ही गोष्ट मिळाली, ही वस्तू मिळाली. तर नक्की तुम्ही पार्टिसिपेट व्हा आणि पार्टिसिपेट होण्यासाठी फक्त व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर आणि त्या व्हिडिओची पण मी माझ्या बर्थडेचा व्हिडिओ आहे ना त्या वर्षीचा मी खाली लिंक देईल, तर तो पण तुम्ही बघा. म्हणजे मला त्या वर्षी खरंच खूप वाईट वाटलं होतं आणि आता ह्या वर्षी खूप भारी वाटते माझ्या बर्थडेला. आणि त्यामुळे मग मी असं सुचवलं वेगळं काहीतरी युनिक करू म्हणून बर्थडेला, मला पण लक्षात राहील, तुम्हाला पण लक्षात राहील. आणि खरंच ज्यावेळेस बाळ नसतं ना त्यावेळेस म्हणजे आपल्यालाच खास फक्त एका स्त्रीलाच फरक नसतो पडत नसतो पडत तर पूर्ण फॅमिलीला त्यांचा फरक पडत असतो त्या गोष्टीचा. आई, वडील, बहीण सगळ्यांना. आणि माझ्या नंदा पण माझ्या नंदा पण विचारायच्या की वहिनी आम्हाला पण विचारतात की तुमच्या वहिनीला बाळ नाही का अजून, सगळ्यांना विचारत असतात. म्हणजे एक आता फक्त मलाच विचारणार असं नाही, ते आपल्या फॅमिलीला पूर्ण रिलेटेड सगळे विचारत असतात. मग त्यांना पण कुठेतरी वाटतं की हा आपल्या भावाला अजून काही नाही, किंवा बहिणीला, माझ्या बहिणीला वाटायचं की आपल्या बहिणीला अजून काही नाही, म्हणजे त्यांना पण वाईट वाटायचं. मग कुठेतरी मग मला असं वाटलं की या गोष्टीचा किती जणांना फरक पडतो की आपल्याला बाळ नाही म्हणून त्यांना पण लोक विचारतात, आपल्याला पण विचारतात. आणि माझा स्वभाव असा आहे ना, मला जर कोणी काही विचारलं ना मी डायरेक्ट स्पष्टपणे तोंडावर बोलून टाकायते ना, तर त्याच्यामुळे जास्त करून मला कोणी काही विचारायचं नाही की आहे का नाही अजून, कधी होणार आहे बाळ, काय असं तसं. मला विचारलं तर मी स्पष्ट उत्तर देऊन टाकायचे. त्याच्यामुळं म्हणजे शक्यतो म्हणजे चांगल्या भावनेने विचारलं तर मी काही बोलत नव्हते, पण जर मला कोणी टोचून बोललं ना तर मग तिथंच माझं त्या व्यक्तीचं माझं भांडण तिथेच सुरू व्हायचं. म्हणजे मला कधी सहन सहन नव्हतं होत, त्याच्यामुळे बरेच जणी माझ्याशी तोंडावर बोलण्याचं टाळायचे. असं मग मम्मी त्यांना विचारायच्या, बहिणीला विचारायच्या. आणि फायनली आता ह्या वर्षी फायनली दोन हजार चोवीसमध्ये वीरा माझ्या नशिबात आली आणि सगळं भारी वाटायला लागलं. म्हणजे आणि खरंच लोक म्हणतात धनसंपदाला काय करायचं आहे, पण म्हणजे लोक मुद्दाम म्हणतात असं, ज्यांना बाळ नाही ना त्यांना मुद्दाम म्हणतात काय करायचं त्या धनसंपदाचं, प-, बाळ पाहिजे असं तसं. म्हणजे बाळ बाळ नसलं तर त्या व्यक्तीने धन कमवू नये का, असं काही लिहिलेलं आहे का? असं म्हणजे मला असं वाटायचं की म्हणजे बाळ नाही म्हणजे आपण कमवायचंच नाही का, असंच राहायचं का, असं वाटायचं पहिले. म्हणजे बाळ नसणाऱ्यांनी चांगल्या घरात राहू नये. म्हणजे आम्ही जर बंगला घेतला होता ना तर त्यावेळेस म्हणायचे काय करायचं त्या बंगल्याला, बाळ बाळ पाहिजे असं तसं. म्हणजे बाळ नसणाऱ्यांनी बंगल्यात राहायचं नाही का, त्यांनी पैसे कमवायचे नाही का? किंवा आता मी त्यावेळेस असं म्हणले असते बाळच नाही काय कमवू, असं बसले असते. आता माझ्या वीराला भेटलं असतं का हे सगळं सुख? तर लोक हे सगळ्या गोष्टी टोचून बोलत असतात. तर कृपा करून ज्या लेडीज माझ्या व्हिडिओ बघताय ना तर त्यांनी खरंच दुसऱ्या स्त्रीला असं टोचून बोलू नका की यांना बाळ नाही, काय करायचं तुम्हाला, पैशा पाण्याला कोण विचारतं, घरादाराला कोण नाही विचार, असं म्हणजे मला म्हणायचे काही काही घरादाराला कोण नाही विचारित, तुम्हाला किती लेकरू बाळ आहे हेच विचारतात. तर स-, आजकाल आहे ना सगळ्याच गोष्टी विचारतात, लेकरू बाळ आहे का हे विचारतात, तू काय करते हे विचारतात. सगळ्या गोष्टी आजकाल पाहिजे. पैशाशिवाय पण आज काय होत, आजकाल काय होत नाही. पैसा पण तितकाच गरजेचा असतो, बाळ होणं तितकंच गरजेचं असतं. सगळ्याच गोष्टी आजकाल गरजेच्या असतात. तर त्याच्यामुळं असं नाही की बाळ नाही म्हणून तुम्ही पैसा कमवू नाही शकत. खरं आहे. आणि ज्यांना बाळ नाही ना खरंच काही काही स्त्रियांना ना असं कुठं गेलं ना तर हमखास विचारणार, म्हणजे मा-, त्यांना माहीत आहे की आता यांना बाळ नाही तरी मुद्दामच विचारणार, अजून नाही का गं काही होऊ द्यायचं ना, आता दिसतंय ना अजून नाही झाल्यावर तर दिसलच ना. तर त्याच्यामुळे हटकून असं विचारू नका कुणाला. जर चांगल्या भावनेने विचारलं तर समोरच्याला कळतेच चांगली भावना ही की आपल्या चांगल्यासाठी म्हणते, पण वाईट भावनेने खरंच कधी कोणाला असं टोमणं मारू नका. आणि ते आपण टोमणं मारतो ना कुठेतरी त्याचे निगेटिव्ह इफेक्ट आपल्याला भे-, भोगावं लागतं. त्याच्यामुळं कधीच कुणाला असं निगेटिव्ह बोलू नका, जेणेकरून आपलं निगेटिव्ह होणार नाही. म्हणजे आपण जे दुसऱ्याला देतो ना ते आपल्याला डबल भेटत असतं. आपण दुसऱ्याला सुख दिलं तर ते सुख आपल्याला डबल भेटतं, आनंद दिला तर तो आनंद आपल्याला डबल भेटतो. आणि आपण एखाद्याला दुःख दिलं ना तर ते दुःखसुद्धा आपल्याला डबल भेटत असतं. तर त्याच्यामुळं कुणाला असं जास्त हर्ट करू नका. आणि जितकं चांगलं राहता येईल तितकं चांगलं राहायचा प्रयत्न करायचा. आणि माझं माझं फक्त एवढंच आहे की समोरच्याने मला काही कधी कोणी काही बोललं किंवा एखादी निगेटिव्ह कमेंट्स केली तर मला सहन नाही होत, त्याला मी लगेच बोलते. मग असं मला असं वाटत नाही की ह्या व्यक्तीला आपण हर्ट करतोय, तर मला असं वाटतं की हिने मला हर्ट केलं मग मी हिला का हर्ट नको करू. तरी जिथल्या तिथं आपण बोलायचं, फक्त कधी स्वतःहून आपण दुसऱ्याला त्रास नाही द्यायचा. तर चला, आणि नक्की लकी ड्रॉमध्ये पार्टिसिपेट व्हा. पंचवीस रुपयाची काय आपण असं इकडे तिकडे आपले जातात. आपल्या लकी विजेत्यांना गॅस शेगडी, म्हणजे चांगल्यातली गॅस शेगडी तीन बर्नरची मी जे वापरते ती, आणि त्यानंतर मिक्सर आणि कुकर, या तीन गिफ्ट आपण लकी ड्रॉमध्ये ठेवणार आहे. नक्की पार्टिसिपेट व्हा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. Thank you.